मालवणमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला या प्रकरणावर राज्यात संतापाची लाट उमटली असून त्यामध्ये युवक काँग्रेस आक्रमक होतं. त्यांनी अकोल्यामध्ये मोठं आंदोलन सुरू केलंय. तर अकोल्यातील मदनलाल धिंगरा चौकात युवक काँग्रेसने आंदोलन केलं असून युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आकाश कवडे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारच्या विरोधात निदर्शनं आणि घोषणाबाजी करण्यात आली आहे. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून सरकार आणि गृहमंत्र्यांचा निषेध देखील या ठिकाणी नोंदवण्यात आला आहे.
मला सांगा, या ठिकाणी तुम्ही आज जे आंदोलन केलं नेमकं कसं काय?
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील राजकोट किल्ल्यावरील एक अतिशय खराब घटना घडली. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा फक्त आठ महिन्यामध्ये ढासळली. आज आम्ही या सरकारचा निषेध म्हणून एक पुतळा जाळून या सरकारचा निषेध केला. या सरकारला शिवप्रेमी आणि मराठी जनता त्यांची जागा दाखवून देईल. या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करण्यात यांची मदत झाली. यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये यांची जागा पुन्हा जनता दाखवून देईल. आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने यांचा पुतळा जाळून यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे आणि त्यांनी महाराष्ट्रातील तमाम जनतेला माफी मागावी अशी आज युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही मागणी केली आहे.
छत्रपती.